ओके मैडम, रोप हाथ में पकड़ो. हाँ चलो, वेट पूरा पीछे दो. पैर लगाओ, पैर लगाओ. हाँ, अभी वेट पीछे लगाओ. वेट वेट वेट. वो रोप ऊपर खींचो ना, ऊपर खींचो. हाँ खींचो. हाँ बराबर है, बराबर है.
चला, आता ब्रश घेतो आणि कोलगेट घेऊन दात घासून घेतो पहिल्यांदा. ए आमल्या.
काय रे?
कोलगेट दे ना.
कोलगेट देऊ का? धर कोलगेट.
कोलगेट नाही होय आपल्याकडे.
अरे आदिवासी कोलगेट आहे. राख म्हणता राख. तुमच्या नाशिक मध्ये शहरामध्ये अशी राख भेटती का? लाव एक ब्रशला चोळण लाव अशी गप्पा गप गप्पा गप. हा.
ब्रशला?
ब्रश. अरे आदिवासी तडका आहे बाई. एकदा लावशील तर तू नाशिकला घेऊन जाशील. तू पुण्याचा आहे ना, पुण्याला घेऊन जाशील की कॉलगेट तू विकत सुद्धा घेणार नाही.
बर. बर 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 मग मी पुढे बर पुढे बर.
हा हा नाही, गोन घे, गोन भरून घेतो तुला.
गोन.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आम्ही चाललोय आता शितकडा rappling ला. आमचा एवढा मोठा ऍडव्हेंचर आहे. आम्ही कार्यकर्ते, आपले मित्र आहे, पुण्यावरून आले.
ओळखत नाही का मला?
ओळखताना ओळखताना.
पहिल्यांदा बघतो काय सोबत?
नाही नाही. बरं, आम्ही चाललोय आता त्र्यंबकेश्वरला. तिथून आम्हाला भाऊला मुळव्याध झाले.
काही बोलतो का रे?
मुळव्याधच औषध खायला जायचंय.
तुझं तर मला देतो का?
मग खाऊन गेलो. आम्हाला मोठा ऍडव्हेंचर करायचा आहे. तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघा, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि
स्वतःचा मुळे त्रास मला देतो बरं का.
या भाऊला मुळव्याधाचा त्रास आहे, त्याला मुळव्याधाचं औषध खायला जायचंय.
आपली वरती लावले धूम.
चला दाखवतो. आणि आपली धूम लावली, ती धूम घेऊन जायचंय.
तार तार तार.
थार थार म्हणतात तिला माझ्या भाषेत. आता टारा टारा घेऊन जायचे. आम्ही तिघ कार्यकर्ते. हे भाऊ पुण्यावरून आणले धरून. चला तर मग.
सांग रे. या अमोलच्या गावाकडचे रस्ते.
बाई, आदिवासी गाव आहे आमचं. खेड्यातले रस्ते असेच राहणार आहे.
भावांनो, एवढ्या क्वालिटी रसाळ वातावरणातलं जे मोसम आहे आणि त्यात आपलं शिरसाटे गाव आहे आमल्याचं. फुल डाग्या, फुल राडा, फुल तुराळा, फुल जादूर सगळं बुंग.
फुल राडा, बुंग बुंग. आता आम्ही चाललोय त्र्यंबकला. बुंगाट.
बुगाट सुसाट.
सुसाट चालेल. वातावरण बघत असाल तर एकदम क्लायमेट आणि वातावरण बघून घ्या कसं आहे खतरनाक.
नदीचा वाडा वाडा वाढतोय.
शेजारना नदी, रस्ता एवढा खराब, वातावरण एवढं आणि वातावरण एवढं गोड. आमचा निशान माग बसलाय गोड.
कसा मधाळ मधाळ रसाच्या वालीमध्ये बसलाय कसा गोड.
तू नीट चाललंय तर आमचं हाडकं करशील गोळा.
आपला भाऊ आला इकडं बायकोला साखर घेऊन. वहिनी वाट पाहत असेल घरी. चला, पाऊस आला, आता मोबाईल ठेवतो. माझ्यासोबत लय मोठा स्कॅम झालाय. यांनी रेनकोट घेऊन आले आणि मला, मी बिना रेनकोटच आलोय. मला बोलले पाऊस नाही येणार आणि हे बॅगेत रेनकोट घालून आले. मला म्हणे रेनकोट नाही, काही नाही. आम्ही पण बिना रेनकोटच येऊ राहिलोय. माझ्यासोबत मोठा स्कॅम करून दिलाय भाऊ ना.
याच्या सगळ्या अपेक्षा आणि भंग करून टाकला.
भाऊनी माझी लय मोठी पुरी थंडी वाजू राहिली, बायको नाही. आता काय करायचं? लग्न पण नाही झालं माझं, याच तरी लग्न झालंय. भाऊ तर दोन दोन गर्लफ्रेंड आहे, मी बिना सिंगलच आहे अजून. आता काय करणार सांगा भाऊ. आणि आम्ही आता पैण्यात आलोय. पैने लोकेशन एकदम खतरनाक आहे. पाऊस पण चालू आहे. काही गागाट वातावरण. गार गार गाडी तिथं नाद करते का?
यावंच लागतंय.
यायलाच लागतंय. गार गारा.
मित्रांनो, आपण इथं या गावातल्या लोकेशनवर आलोय. इथून आपल्याला खाली रस्ता, इथं गेट पण आहे, एंट्री फी घेता.
नमस्कार मित्रांनो, आपण गाडी लावली इथं. आता आपण शीतकड्याला चाललोय. इथून काहीतरी 15 मिनिटाचा trek आहे.
हेल्मेट, हेल्मेट, हेल्मेट आमल्या. हेल्मेट बी नसतं त्यांच्याकडे आतमध्ये.
हेल्मेट खाल्ला लागणार होता.
अरे हेल्मेट विसरून आलोय. धर आता ती गाडीला दे लावून, नाही तर दे तिथं त्यांच्याकडे. ठुई.
ठेवू का कुठं?
हा, ठुई ना इथं. नको ना इथं.
नको नको, हेच ना काय.
इथं कुठं तरी गलपून ठुई ना.
तू एक काम कर, तू बोल त्यांना.
मागचा कसा हसतोय बाई. फुल मॉडेल करून आणलाय बाई, नाद नाही करायचा. आता आम्ही चाललोय. आम्हीला rappling असा मोठा थरार आहे आमचा. पाण्यातून उतरणार आहे आम्ही रापसाप रापसाप. तुम्हाला शितकडा म्हणून आहे वॉटरफॉल. तुम्हाला यायचं असेल, प्रॉपर यायचं असेल तर हरिहरपाशी यायचंय.
रप्पा रप्पा.
हरिहरपासून काहीतरी 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्ही आता आलोय शिरसाट्यावरनं.
शिरसाट आपला गाव आहे.
रप्पा रप्पा.
रप्पा रप्पा आलोय. एका गाडीवर तिघ जण आलोय रप्पा रप्पा आणि आता रप्पा रप्पा खाली चाललोय.
मग करा करा.
मग करा करा.
आता rappling केली का?
हा, ये रस्ता.
rappling किया आपने? कितना लोग है अजून rappling के लिए?
भरपूर आहे अजून.
10-15.
हा, असतील.
चेतन आणि ते आहे का?
हा, चेतन येते, चेतन, दर्शन.
हां हां अजून का राहुल?
राहुल, गणाजी.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आता आम्ही पण रॅपलिंगला चाललोय. दादा आणि ते rappling करून आले. आम्ही थोडं लेट झालो कारण भाऊला मुळी आताच औषध खायचं होतं.
निशांत भाऊला. हा,
निशांत भाऊला आणि या भाऊला बी.
आपल्याला पण घेतले.
मी नाही घेतलं भावा मुळे आताच औषध.
घेतले घेतले, आपल्याला घेतलंय. तुम्हाला खोटं वाटायला असेल तर तिथं
नाही काढलं, फक्त हाच विषय होता.
आमल्याला घेतले हळूच.
मी नाही बाबा, मुळे औषध खायले आणि औषध खाल्लं एवढ्यात सकाळी सकाळी. अन रप्पा रप्पा खाल्लं आणि आम्ही आता रप्पा रप्पा चाललोय.
रप्पा रप्पा.
आता इथून रस्ता कुठे आहे? रस्ता इकडे खाली दरीत उतरायचं आम्हाला. आपण कसं चाललोय? कुठं चाललोय आपण? आपण चाललोय शीतकाड्याला रप्पा रप्पा
शीत काढायला बांग बुंग.
बुंग बुंग. रस्ता फुल जंगलात चाललोय आम्ही, फुल जंगलात घुसलोय.
आता जंगलात घुसायला आलो.
हा समोरचा भास्करगड वाटतोय मला बरं का, भास्करगडच वाटतोय.
हा बर बर.
आणि आम्ही आता फुल जंगलात चाललोय रप्पा रप्पा.
थोड्या दिवसात नामकरण करून गौरव करून टाकतो.
भाई आपला गौरव आहे, पुण्यावरून आलाय का?
आमल्या पडलं रे,
मी पडलो होतो आता. त्याला व्हिडिओच्या नादात पडलो होतो बाबा. फुल रप्पा रप्पा. कड्याला यायला रस्ता एवढा खतरनाक आहे, येताना एकदम शूज प्रॉपर पाहिजे, कारण माझे हे माझे तर मी सारखा सटकू राहिलोय, यांचे कसे प्रॉपर शूज आहे, त्याच्यामुळं एकदम येताना एकदम प्रॉपर शूज, बॅग बिग, कपडे बिपडे घेऊन या.
जसं की माझ्या पाय
माझे शूज तसे साधे 150 रुपयाचे, त्याच्यामुळं मी सटकतो. आपण आलोय शीतकाड्याला, इथं बघू शकता आपले गँग आहे आणि आपले चेतन भाऊ ते रॅपलिंगचा सेटअप लावू राहिले. आपण ड्रोन पण आहे इथं. आता आपल्याला उतरायचं आहे काही मिनिटांनी, तर चला तुम्हाला रॅपलिंगचा थरार दाखवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, याला हार्नेस म्हणतात. आता हे आपण हार्नेस घालणार आहे आणि आपल्याला खाली उतरायचंय एकदम दरीत,
एकदम खोल.
एकदम खोल दरीत उतरायचंय आपल्याला.
माहिती ना कसं घालायचं?
हे बा असं घालायचं माहिती ना,
मला आता थोडं ह्याच्यामध्ये गेलं ना,
हे असं पूर्ण घालायला लागतं. हे याला हेल्मेट म्हणता, हे डोक्यात घालायचं, नाही तर तुम्ही तोंडात घालशाल. हा. हे बघा उतरू राहिले, असे उतरता. हे खाली वातावरण बघा. आपला दर्शन भाऊ आहे एकदम खतरनाक आहे. आपला चेतन भाऊ आहे बघू शकता, फुल सुमित भाऊ आहे आपले. आता फुल दरार आहे, फुल विषय वाढणार आहे. हे खाली पूर्ण पाणी आहे.
भाऊ, सोपं नसतं ट्रेकिंगला यायला, असं उभं राहायला लागत, दम लागतो. बघा खाली कसा थर आहे, तुमची पाहूनच फाटल.
दम नाही लागत, किडे लागत आहे, किडे.
आमच्या अंगात किडे, आम्ही ट्रेकिंगचे किडे म्हणजे लईच खतरनाक आहे. हा आपला माग चेतन भाऊ आहे. आम्ही आलोय आता शीतकड्याला.
नाद करते काय करायलाच लागतोय हा?
हा नाद करती का, यायलाच लागतय. बाई, पाण्याचा थरार बघू शकता कसा आहे. सेटअप बिटअप लावाय असा लागतो. हा आपला चेतन आहे, हा पूर्ण सेटअप लावून देतो, मग खाली उतरायला लावतो. हा बघू शकता सेटअप कसा लावता.
मॅडम आहे ना गुजरातवरून आल्या. मॅडम हसता पण मॅडमची आहे ना, मॅडमची पुरी लागून गेली.
शक्ल हंस रही है, दिल घबरा रहा है.
का आला मग मारायला आली इकडं.
जागा पण नाही पाय ठेवायला हो, कुठे ठेवायचा?
पैर में अंतर रखो, पैर में अंतर रखो, पैर में अंतर रखो.
Oh my God, हो मला नाही जमणार हो.
एवढा खतरनाक थरार आहे. या थरार मी एकटा उभा आहे, हे बघू शकता. गेलं वाटोळ झालं. फुल खतरनाक विषय आहे, तुम्ही पूर्ण बघा. पडझोड चालूच राहते.
मित्रांनो, टांग उलट घोडे फरार.
गरागर गरागर. मॅडम, ओ मॅडम, ओ मॅडम, गरागर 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 गरागर.
तुम्ही बघू शकता आता मॅडमची आहे ना गरागर होणार आहे. गरागर झाल्याशिवाय राहणार नाही. टांग पलटी आणि घोडं फरार काही मिनिटात होणार आहे. तुम्ही बघू शकता. हा नाद करती.
पडझोड चालूच राहते मित्रांनो. हे बघा खाली. ओके मैडम, रोप हाथ में पकड़ो. हाँ चलो, वेट पूरा पीछे दो, पैर लगाओ, पैर लगाओ. हाँ अभी वेट पीछे लगाओ. वेट वेट वेट, वो रोप ऊपर खींचो ना, ऊपर खींचो. हाँ खींचो, हाँ बराबर है, बराबर है, खींचो खींचो, पैर लगाओ, पैर लगाओ. हाँ ए बिल्ले लूज कर, बिल्ले लूज कर. हाँ मैडम पैर लगाओ. हाँ बराबर, जा रहे जा रहे जा रहे, पैर लगाओ, पैर लगाओ.
पैर लगा. Okay okay, done done done. जा रहे जा रहे जा रहे.
गेली बॉ एकदाची खाली.
भाऊ बिल्डर आहे म्हणून भाऊ लढाई रोप वाढायला लावलाय. भाऊ निसा भाकरी खायच्या कामाचा नाही, इकडं काहीतरी मेहनत पाहिजे. हा निसा भाकरी खातो आणि भात खातो. इकडं काहीतरी करायचं असं काही. 350 फूट रोप ओढू राहिला भाई, फुल जोर लावू राहिला. हा बाय हा बाय हा.
फुल बॉडी.
फुल काय दमला दमला भाऊ, कष्ट करून आलाय. फुल दारारा बाई नडाय दंडच वाढवले डायरेक्ट. हा रोप वाढ. अरे अरे एका कचक्यात रोप वाढलाय भाऊ ना, फुल दहशत आहे भाऊची. मित्रांनो, सह्याद्रीत यायचंय म्हणजे पूर्ण नियोजन करून यायला पाहिजे, म्हणजे टेन्शन नाही, कोणी भुकी राहणार नाही. हे बघा, आम्ही नियोजन एकदम ओके करून आलोय, कारण शितकड्या रॅपलिंगला आलोय, पुन्हा दिवस जातो, त्याच्यासाठी तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण आता सध्या खाऊन टाकले आम्ही. हे पूर्ण टमाटे बिंबाटे हे पूर्ण राईस बनवलाय आम्ही एवढा. हा फुल हे नियोजन केलं इथं कांद्याचं, पूर्ण सह्याद्रीत म्हणजे पूर्ण नियोजन केलंय आम्ही. आणि असंच तुम्ही येत असाल तर असंच कार्यक्रम करीत जा. चला मग.
नाच करते काय, यावंच लागते.
चेतननं मला फुल रोप ओढायला लावून दिलं. म्हणतो लय दिवसातून भेट झाली, तेवढा रोप ओढूनच टाक. मी पण कच्चाकच भिडलो, गरागर रोप ओढून टाकला आणि एकदाचा मोकळा झालो.
rappling कराया बँगलोरवरून माणूस आलाय, बघू शकता. बँगलोर काही जवळ नाही ना, आपण महाराष्ट्रात असून rappling करत नाही यार, मानलं पाहिजे.
लाजा वाटत जरा, लाजा वाटत जरा.
आणि तुम्हाला rappling करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, एकदम थरार खतरनाक आहे.
Amol Telang.
तुम्हाला नंबर टाकतो. फुल ड्रोन हा एक्सपिरियन्स बोगो बोगो अब बहुत बड़ा ब्लॉगर है, बड़ा बोगने बोगड़ा.
एक्सपीरियंस इधर. ये बहुत बढ़िया ब्लॉगर है, बड़ा बड़ा है.
मैडम मैडम पैर में इंटरटेनमेंट में रखो.
आयतडा.
मैडम मैडम पैर में इंटरटेनमेंट रखो.
आयतडा.
पार्टिसिपेट सगळे उतरवले, आता आम्ही उतरू राहिलो गार्रा गार्रा. हा भाऊ विशाल भाऊ उतरू राहिला गार्रा गार्रा.
आणि आमचे ब्लॉगर गर्रा गर्रा.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा गार्रा गार्रा. पाऊस आलाय गार्रा गार्रा.
मित्रांनो, आता मी rappling करून राहिलो इथं, गर्रागर होईल आता माझी. फुल फाटले, 350 फूट खाली उतरायचंय. फुल गर्रागर शितकडा म्हणते. आता माझी फुल गर्रागर झाली, आता कर बंद. हो, आपण rappling करून आलेलो आहे. आता पूर्ण सेटअप हे करू राहिले. पाऊस पण खूप चाललाय. आमचा सेटअप आता वरती घेतलाय. आता चाललंय सगळं आवरायचं काम. हे आपले कार्यकर्ते. हा. <laughs> फुल गारा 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 गारा.
गार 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 वाटतंय.
गारा गारा. आमच्या व्हिडिओ काढायच्या तर पळून आला वरती. गारा गारा काय कार्यकर्ता आहे.
चाट मारी.
मित्रांनो, पाऊस पण खूप आलाय. आता आम्ही rappling करून आलोय वरती. फुल गारा गारा झाले. आता तुम्हाला दाखवतो गारा गारा, तुम्ही एंड तक बघा मग गारा गारा. मित्रांनो, हा सेटअप गोळा करून राहिलोय आम्ही.
60 रुपयांचा हिशोब लावलाय.
पूर्ण पाऊस पण खूप आलेला आहे. हे पूर्ण सेटअप गोळवायचं काम चालू आहे. आता पार्टिसिपेट सगळे गोळा झाले.
हा, चालू होतं ना, बोललो आहे ना भाई, 3 दिवस इथंच आहे ना.
मित्रांनो, आता हा सेटअप वरती न्यायचा आहे. इथून अर्धा तास चालायचंय. हा पूर्ण वजन एवढं झालंय, पावसाने पूर्ण भिजलेलं आहे. हे बघा, प्रत्येकानं त्याचं त्याचं घेतलंय. आता आम्ही वरती चाललोय बेसला, हा वॉटरफॉलला. बाय बाय, चलो. मित्रांनो, गारा गारा आता आम्ही निघालोय घरी सगळा सेटअप घेऊन. हे कार्यकर्ते लागले वाटाला, मी शेवटला थांबलो, कारण वाघाला घाबरत आहे ते, मी नाही घाबरत. <laughs> गारा गारा आता जायचंय जंगलातून, अर्ध्या तासाचा रस्ता आहे, तेव्हा आपण बेसला पोहोचू. हे बा चाले गारा गारा.
वरती पोहोचलो, परत भेटूया.
आणि ब्लॉग नक्की बघा आणि परत पुढचा बघा आणि सबस्क्राईब करा आणि विसरू नका आणि घंटा दाबाय तर विसरूच नका. मित्रांनो, अर्धा तास चढून आलोय, पण अजून काही रस्ता सापडत नाही. हो बाबो, 25 किलो अंगा वजन आहे. आज मुरे पुरी जिरून जाणार आहे. आज वासना सुद्धा नाही जेवायची. आज एवढा खतरनाक trek केलाय, भयानक शितकडा वॉटरफॉल rappling केली आहे. आता कार्यकर्ते फुल चालले जोमात आणि होतील आता संध्याकाळी कोमात. आम्ही तर फुल गेलोय कोमात. आता गारा गारा जाऊन घरी. लय बेकार झाले. पाऊस पण नको नको म्हणतोय. पावसाने तर पुरी वल्ली गेली. विचारू नका फक्त काय. अजून तो डोंगर पार करायचा आपल्याला. हं.
गौरव सर, गरा गरा.
गरा गरा.
गरा गरा.
आता आम्ही चाललोय गरा गरा. चला मग दाखवतो तुम्हाला गरा गरा.
काहीच पोचलोय आम्ही.
भाऊ, शेवटी पोचलोच. लय जिरली. आताशी रस्त्यावर आलोय. गणेश शेठ बघा खाली, त्यांना फुल मजा मारली.
ते का बाबा काय बाई?
हा. हा. जर भाई हे रोप.
बसायचं का लगेच दडीला इकडे रस्त्यावर?
आता आम्ही फुल बुकावलोय. खोल भात. आता चला, तुम्हाला ब्लॉग एकदम आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि घंटा दाबाय विसरू नका. चला.